नमस्कार, फॅशन वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहे क्रशमध्ये गाऊन. हे एकदम सुंदर नवीन स्टॉक आलेला आहे. क्रशमध्ये हे जे कापड आहे, एकदम छान व्हरायटी आलेली आहे. सुंदर डिझाईन आहेत, सुंदर सुंदर कलर आलेले आहेत, एकदम छान अं, आलेले आहे. ह्यातले भरपूर पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत, हे तुम्ही पाहू शकता. एकदम सुंदर असे गाऊन आहेत. हे जे गाऊन आहेत एकदम छान व्हरायटीमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तरी तुम्ही लवकरात लवकर या. ह्या गाऊनची जी ऑफर आहे हे सातशे मध्ये तीन मिळणार आहेत. यातला मी तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवतो. हे बघा, हा गाऊन बघा, तिथं असं सुंदर अशी लेस दिलेली आहे. त्याचबरोबर दोन बटन आहे, तिथं पायपिंग पण आहे, त्याचबरोबर इथे चुन्या पण आहेत. एकदम छानपैकी आहे. त्याचबरोबर हा बघा, एकदम फ्रेश कलर आहे. याला पण अशी सगळी सुंदर अशी पायपिंग दिलेली आहे. हे सगळे सातशे मध्ये तीन बसणार आहेत, एकदम ऑफर प्राइस मध्ये. हा गाऊन बघा, एकदम छानपैकी आहे, पूर्ण छानपैकी प्रॉपर हाईट आहे, सुंदर असा आहे. त्याचबरोबर इथं लेस सुद्धा आहे, गळ्याला पायपिंग पण आहे, छानपैकी आहे. एकदम छानपैकी फ्रेश कलर चार्ट आहे. हे हाईट रेग्युलर आहे, त्याचबरोबर साठ हाईट मध्ये सुद्धा गाऊन उपलब्ध आहेत. सुंदर व्हरायटी आहे, छानपैकी डिझाईन आहे. हे जे गाऊनची प्राइस आहे सातशे मध्ये तीन. तरी तुम्ही लवकरात लवकर या. आमचा दुकानचा पत्ता आहे Fashion World, राजे उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. धन्यवाद.